तर मित्रांनो, जो या ट्रेकमधला सर्वात कठीण पार्ट आहे ना, त्या ठिकाणी आपण पोहोचलोय. ही समोर जे दिसते ना, ही आहे chimni climbing. हे याच्यामधून आपल्याला वरती चढायचं या बेचकीतून वरती. तर तोच रिस्की पॅच आहे. आता पाहूया आपल्याला कोण लवकर वरती जातोय ट्रेकर. चला ओंकार.
Video video video.
हा, व्हिडिओ.
एक बॅग देऊन टाका मॅडम. शूट कर ना.
नाही तुम्ही
हा.
अरे हे शूट कर, हे भेटेल का कोण?
तर मित्रांनो, हे जे chimni climbing आहे त्याच्या पहिला हा थोडासा स्पेस आहे, त्या ठिकाणी लाकडी बांबू वगैरे लावलेले आणि त्या ठिकाणी आपण वरती येतोय. आता मेन जो पॅच आहे, ज्या ठिकाणी रस्सी टाकलेली chimni climbing, ती समोर या ठिकाणी. इकडं आता आपला मित्र वरती चढतात. हा, उभा नको करू, कॅमेरा उभा नको करू.
हा चला पकडा.
आडवत धर, उभा नको धरू.
आडवा धर, उभा नको धरू.
असा ना.
ती पांढरी पांढरी रशी, पांढरी रशी धर, पांढरी रशी धर.
ए बेन्या. हा रशीदर, वरची वरची रशीदर.
कुठली?
ती.
रशी रशी, व्हाईट व्हाईट व्हाईट.
ही त्याला नाही मग.
ते तिथं धर ग्रॅप.
इकडे इकडे पाय टाक आडवा, या साईडला, या साईडला, या साईडला.
काय ना, पाठीमागे टेकलं ना, संपला खेळ.
बस संपला विषय.
काय रशीची पण गरज नाही तो. अरे.